नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. मागील दोन दिवसापासून परभणी जिल्ह्यात मुसळधार पाऊस झाला, त्यामुळे अनेक गावांमध्ये पिकांचं नुकसान झालं. पिके जलमय झाली असून शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीची आज रविवार दिनांक सतरा ऑगस्ट रोजी सकाळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर यांनी पूर्णा तालुक्यातील लिमला, दगडवाडी, वझर, देवठाणा, देऊळगाव दुधाटे, धानोरा काळे, माहेर, बाणेगाव, फुलकळस आदी गावांना भेटी देऊन प्रत्यक्ष शेतात जाऊन पिकांच्या नुकसानीची पाहणी केली. यावेळी तहसीलदार माधव बोतीकर, मंडळ अधिकारी तलाठी, तालुका कृषी अधिकारी, कृषी सहाय्यक पोलीस पाटील, सर्व संबंधित शेतकरी हजर होते. यावेळी नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचे तात्काळ पंचनामे पूर्ण करण्याबाबत जिल्हाधिकारी यांनी आदेशित केले. जिंतूर तालुक्यातील आडगाव या ठिकाणी एकाहत्तर मिलीमीटर, पूर्णा या ठिकाणी सहासष्ट पूर्णांक आठ मिलीमीटर, चुडावा या ठिकाणी सहासष्ट पूर्णांक पाच मिलीमीटर, कावलगाव या ठिकाणी त्र्याहत्तर पूर्णांक सहा मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून या मंडळामध्ये अतिवृष्टी झाल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आलं आहे. अंमली पदार्थ विरोधात जनजागृती व्हावी यासाठी जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं आज रविवार दिनांक सतरा ऑगस्ट रोजी सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीचा शुभारंभ पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या हस्ते करण्यात आला. जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयापासून सुरू करण्यात आलेल्या या रॅलीमध्ये स्वतः पालकमंत्री मेघना बोर्डीकर, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी सहभागी झाले होते. युवकांचं आरोग्य, त्यांचा उत्साह आणि त्यांच्या आयुष्याचा उज्ज्वल प्रवास हाच आपल्या समाजाचा खरा आधार आहे. नशामुक्त समाजासाठी आपण सर्वांनी एकत्रितपणे प्रयत्न करूयात असं आवाहन यावेळी पालकमंत्री बोर्डीकर यांनी केलं. उपस्थित सर्वांना अंमली पदार्थ विरोधाची शपथ देण्यात आली. रॅलीमध्ये अप्पर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ, डॉक्टर केदार खटिंग आदींसह पोलीस अधिकारी, कर्मचारी, नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. परभणी तालुक्यातील पोखर्णी नरसिंह येथील नरसिंह माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयात स्वातंत्र्य दिनानिमित्त स्पर्धा परीक्षेतील गुणवंताचा प्राचार्य गोपाळ मोरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी देशभक्तीपर गीतावर आधारित नृत्य, नाटिका, गीतगायन आदी स्पर्धा घेण्यात आला. यावेळी नम्रता वाघ, संस्कृती पुजारी, पूनम मासोळकर, भक्ती वाघमारे, अंकिता वाघ, श्रद्धा वाघमारे, राधा वाघ, नीता गमे, अलिशा वाघ, कोमल भुमरे आदींची उपस्थिती होती.
नरसिंह माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये मागील सत्तावीस वर्षापासूनची परंपरा असून पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी रोजी ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील विद्यार्थ्यांमधील सुप्त कलागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि त्यांच्या सृजनशीलतेचा योग्य वाव मिळावा या हेतूनं विद्यार्थी कल्याण अधिकारी कार्यालयाच्या वतीनं दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी आनंदघन चित्र प्रदर्शनाचं आयोजन कृषी महाविद्यालय परभणी येथे करण्यात आलं आहे. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील विद्यार्थ्यांमधील सुप्त कलागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि त्यांच्या सृजनशीलतेला योग्य वाव मिळावा या हेतूने विद्यार्थी कल्याण अधिकारी कार्यालयाच्या वतीनं दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी आनंदघन चित्र प्रदर्शनाचं आयोजन कृषी महाविद्यालय परभणी येथे करण्यात आलं. हे प्रदर्शन कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांच्या मार्गदर्शनानुसार आणि विद्यार्थी कल्याण अधिकारी डॉक्टर राजेश कदम यांच्या पुढाकारानं आयोजित करण्यात आलं आहे. हे प्रदर्शन सर्वांसाठी खुलं असून विद्यापीठातील कलारसिक विद्यार्थ्यांसाठी एक उत्तम व्यासपीठ ठरणार आहे. सोनपेठ येथील कैलासवासी रमेश वरपुडकर महाविद्यालयातील क्रीडा संचालक डॉक्टर गोविंद वाकणकर यांना रविवार दिनांक सतरा ऑगस्ट रोजी नाशिक येथे संपन्न झालेल्या पुरस्कार वितरण सोहळ्यामध्ये दुधारे क्रीडा फाउंडेशनचा राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. हा पुरस्कार क्रीडा तसेच शिक्षण क्षेत्रात भरीव काम करणाऱ्या शिक्षकांना दरवर्षी देण्यात येतो. सदरील पुरस्कार वितरण नाशिक येथील कालिका देवी मंदिर सभागृहात झालं. शाल, पुष्पहार, मानपत्र असं पुरस्काराचं स्वरूप होतं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मंदिर संस्थानचे अध्यक्ष अण्णासाहेब पाटील, लखोजीराजे जाधव यांचे तेरावे वंशज शिवाजीराजे जाधव यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. या प्रसंगी दुधारे स्पोर्ट्स फाउंडेशनचे अध्यक्ष अशोक दुधारे, उपाध्यक्ष आनंद खरे तसेच इतर सदस्य यावेळी उपस्थित होते. पुरस्काराबद्दल हनुमान शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष परमेश्वर कदम, प्राचार्य डॉक्टर वसंत सातपुते, डॉक्टर मुकुंदराज पाटील, तालुका क्रीडा अधिकारी Shivaji Talekar, doctor Santosh Rankham, doctor Ashok Jadhav, doctor Kalyan Golekar, doctor Angad Phajge यांच्यासह सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी आणि खेळाडू यांनी वाकणकर यांचं अभिनंदन केलं आहे. वीर सावरकर विचारमंच परभणीच्या वतीनं इयत्ता दहावी ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धा दोन हजार पंचवीस आयोजन सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता श्री शिवाजी महाविद्यालय सभागृह, वसमत रोड, परभणी या ठिकाणी होणार आहे. वक्तृत्व स्पर्धेचं हे सातवं वर्ष असून यावर्षी साहित्यिक सावरकर हा विषय वक्तृत्व स्पर्धेसाठी देण्यात आला आहे.
स्पर्धेतील पहिल्या तीन क्रमांकाच्या पारितोषिक प्राप्त स्पर्धकांना अंदमानची सहल घडविण्यात येणार आहे. तसेच उत्तेजनार्थ दोन सन्मानचिन्ह आणि सहभागी स्पर्धकांना सहभाग प्रमाणपत्र देण्यात येणार असून या स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता होणार आहे. या स्पर्धेसाठी एक सप्टेंबर ते चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या काळामध्ये नोंदणी करणं अनिवार्य असून एस एम एस किंवा व्हॉट्सअपमार्फतही नोंदणी करण्यात येईल. या स्पर्धेच्या अधिक माहितीसाठी आणि नाव नोंदणीसाठी डॉक्टर नवीनचंद्र मोरे त्र्याऐंशी एकोणऐंशी सत्याऐंशी बारा अठ्ठ्याहत्तर, गिरीश रत्नपारखी नव्याण्णव पंच्याहत्तर एक्कावन्न बेचाळीस सव्वीस, विनोद डावरे सत्त्याण्णव पासष्ट नव्याण्णव एकोणनव्वद नव्याण्णव आणि प्रशांत भरणे नव्याण्णव साठ वीस एक्क्याण्णव शून्य आठ या क्रमांकाशी संपर्क साधण्याचं आवाहन आयोजकांनी केलं आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.